हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेची चरणी प्रार्थना. तर बघा, आज वाजलेले आहेत सकाळचे 9:15 आणि माझं सगळं काम आवरलेलं आहे, पूजा बिजा सगळं झालेलं आहे. बघू शकताय, स्वामींची पण पूजा झाली आणि मी आता चाललेली आहे गावाकडं. फायनली 6 महिन्यातनं गावाकडं चालली. तर चला तर गावाकडं जाते आणि तिथं पण काय कार्यक्रम आहे, कशासाठी चालले, दिराच्या नाताचा कार्यक्रम आहे म्हणून चालले. तर चला तर व्हिडिओ शेअर करते तुमच्याशी. श्री स्वामी समर्थ. खूप दिवसातनं गावाकडे जायचं असलं की आनंद फार होतो, कारण गाठी भेटी पडत नाही शक्यतो जास्त करून. आणि मग लई दिवसांनी गावाकडे चाललेले आहे. तर आता जवळपास 6 महिने झालं मी गावाकडे गेले नव्हते. तर आमच्या कॉलनीतनं बाहेर निघण्याचा रस्ता आहे हा. तर बघा, आम्ही कॉलनीतनं बाहेर निघाल्यानंतर मेन रोडला लागतो आणि त्यानंतर मग आमचं गाव तिथून पुढे फक्त 5 किलोमीटर अंतरावर आमचं गाव आहे. कुठंही बाहेर जायचं म्हटलं की बायकांना थोडासा आवरायला उशीर होतो आणि त्याच्यामुळे घरचे खूप रागवतात. तसंच झालेलं होतं, ह्यांना कामावरती जायला उशीर होत होता. गावातच त्यांची कामं चालू आहेत. मला सोडायचं आणि नंतर त्यांना कामाचं बघायचं होतं. त्याच्यामुळे मला सोडायचं आणि त्यानंतर त्यांना कामावरची लोकं सगळी लावायची असं त्यांचं होतं नियोजन. त्याच्यामुळे लवकर आवरायचं होतं, पण लवकर आवरणं काही झालं नाही, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला. आणि फायनली आम्ही निघालो आणि निघाल्यानंतर मला तिथं सोडलं, त्यातनं मी चालत गेले. आमचे दीर राहतात शेतामध्ये. तर बघू शकताय, शेतामध्ये असं मस्त असं गावाच्या कडेला शेत आहे आणि शेतामध्ये मस्त असं मोठा छान त्यांनी बंगला बांधलेला आहे. तर खूप छान वाटतं इथं. इतकं करमतं की अक्षरशः माघारी येऊच वाटत नाही, असं वाटतं की राहावं इथंच. कारण आजूबाजूला झाडं, फळांची, फुलांची खूप सारी त्यांनी झाडं लावलेली आहेत आजूबाजूला, त्याच्यामुळे खूप करमतं. आणि तसंही मला जास्त करून येणं होत नाही आणि ज्या ज्या वेळेस येते त्यावेळेस जाऊ वाटत नाही माघारी. असं छान असं मस्त बघू शकता, इकडे स्टार्टिंगच झालेली आहे बघा, मस्त अशी फुलांची झाडं आहेत. गावाकडे गेल्यानंतर आजूबाजूचा परिसर बघूनच मन आनंदी होतं. तर इकडे सगळी पूजेची तयारी चालू झाली होती. ब्राह्मण काकाने जे जे सांगितलं ते सगळं केलं होतं. हे हा होम जो आहे तो मी मस्त असा शेणाने सारवून घेतला.
आमच्या जावच्या मुलीने छान अशी त्याच्यावरती रांगोळी काढून घेतली. पूजा सविस्तर सगळी मांडून घेतली होती काकांनी आणि बाळाची आहे शांती, त्याच्यामुळे अशा प्रकारे पूजा मांडून घेतलेली आहे. गेल्यानंतर आम्ही पुरणपोळीच्या स्वयंपाकाला लागलो. पोळ्या वगैरे लाटून घेतल्या, बाकीचं सगळं अगोदर ताईंनी केलं होतं. आणि इथं बघा, बघू शकता हे बाळाचे आजी आजोबा, इकडे बाळाचे मम्मी पप्पा आणि हे आहेत ब्राह्मण काका. आमच्यातल्या कुठल्याही कार्यक्रम असो, म्हणजे जसं की घराची वास्तुशांती असो, काही असो, लग्न असो, तर हेच काका आमच्या सगळ्या कार्यक्रमामध्ये असतात पूजेला.
तं केतु प्रणमाम्यहं. केतवे नमः स्वाहा. ओम प्रजापते नमः स्वाहा इदं नमः. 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 ओम प्रजापते नमः.
कार्यक्रम आतमध्ये चालूच होता, म्हणजे पूजेची विधी चालूच होती आणि मी मस्त अशी बाहेर आली आणि बाहेरचा व्ह्यू तुम्हाला दाखवते. खूप छान असा व्ह्यू आहे. शेतातलं वातावरण म्हटल्यानंतर मस्तच. आणि दारामध्ये तुळशी वृंदावन बघून तर इतकं छान वाटतं. सगळीकडं फुलांची झाडंच झाडं, पाठीमागं झाडं, इकडं बघा, हे बघू शकताय ब्रह्मकमळ. हे ब्रह्मकमळ जे आहे तेच ह्याच्यातलीच फांदी मी आणलेली आहे तोडून आपल्या इथं लावलेली आहे. आणि तुळशी वृंदावन बघू शकताय किती छान आहे. आणि सगळीकडे जे आहेत ती फुलांची झाडं आहेत, भरपूर अशी फुलं झाडं, भरपूर म्हणजे भरपूर. आता मी तुम्हाला सगळा पूर्ण घराचा व्ह्यू आणि घर कसं आहे बाहेरनं हे दाखवते. तर बघू शकताय मी थोडंसं बाहेर लांब आले आणि पूर्ण घर दाखवलं. आणि इथून असं जिन्याने वरती गेलं की दारामध्ये बघा किती छान अशी रांगोळी काढली. वरती आकाशकंदील, आता दिवाळी होऊन गेली त्याच्यामुळे आणि गेल्याच वर्षी लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळं असं व्यवस्थित हे केलेलं होतं. आणि बघू शकता ही एंट्री आणि आतमध्ये चालू होती पूजा. तर असं तुम्हाला मी सगळं दाखवण्यासाठी आता घराची काही होम टूर केलेली नाही. कामं असतात, गडबड असते, ज्या ज्या वेळेस जातो त्या त्यावेळेस तसंच गडबड असते. घर खूप मोठं आहे, त्यांनी खालचा मजला जसा आहे तसाच वरचा मजलासुद्धा आहे. आता इथं बघू शकताय गाय आणलेली होती आणि आता ते बाकीची प्रोसेस होती ना ती करायची होती. तर बाळ खूप लहान आहे त्याच्यामुळे बाळाचा चेहरा दाखवलेला नाही, त्याच्यामुळे मी तिथं इमोजी लावलेला आहे. बाळ खूप छोटं असतं त्याच्यामुळे बाळाला आपण व्हिडिओमध्ये वगैरे दाखवणं चुकीचं असतं, त्याच्यामुळे मी इमोजी लावलेला आहे. आणि जे काय असतं ते आता विधी तुम्हाला पाहायला मिळेल पुढील. तर बघा गावरान गाय आणली होती, आता हिला नैवेद्य चाललेला आहे पुरणपोळीचा. तर आता गाईची पूजा करून बाळाला सुपामध्ये घ्यायचं आणि गाईची प्रदक्षिणा करायची आणि विधिवत अशी पूजा करत असतात. तर हे मी सुद्धा पहिल्यांदाच पाहिलं होतं. आणि गाय खूप म्हणजे खूप जास्त हालत होती, त्याच्यामुळे तिला कसं पकडावंच काही कळत नव्हतं. ती पण जास्त माणसं बघून घाबरली होती. माणसाळलेली असली तर काय वाटत नाही, पण ही गाय गोट्यातली खिलारी गाय होती, त्याच्यामुळे ही शांत उभा राहत नव्हती, इकडे तिकडे असं हे करत होती. आता बाळाला बघा त्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर मग गाईचे प्रदक्षिणा. आणि गाय खूप मारणारी वाटत होती, असं म्हणजे मारते का काय असं वाटत होती.
तर बघा इथे बाळाला सुपामध्ये घेतलं आणि गाईला वास देण्यासाठी ठेवलं. ते काहीतरी असते प्रोसेस, म्हणजे शांती करायची म्हटल्यानंतर अशा पद्धतीने केली जाते. आणि त्यानंतर गाईला एक प्रदक्षिणा बाळाला घेऊन सुपामध्ये एक प्रदक्षिणा घातली. आणि बघू शकताय गाय किती आगाव आहे. खिलारी गाय असल्यामुळे ती दमच काढत नव्हती. आणि इकडं झालेलं आहे ती जी प्रोसेस करायची होती ती झाली. आणि बाळ पण एकदम खूप शहाणं आहे, अक्षरशः इतकं शांत बसलं होतं. नाहीतर खूप काही काही बाळं रडतात, पण हे आमचं बाळ खूप म्हणजे खूप शहाणं आहे, अजिबात रडकं वगैरे नाही. तर झालेलं आहे आता जे करायचं होतं ते सगळं पूजा वगैरे झालेली आहे, विधी झालेली आहे. आणि त्यानंतर मग आम्ही सगळ्यांनी जेवणं वगैरे केली. आणि मग बाकीचं आम्ही नंतर मग इकडे तिकडे शेतामध्ये फेरफटका मारला, थोड्या वेळ गप्पा मारला दुपारी. आणि त्यानंतर मग 5-6 वाजता 6 वाजता मग मी आले इकडे घरी. आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर आम्ही पूर्ण चक्कर मारली शेतामध्ये. तर बघा बंगल्याच्या सगळ्या कडेने म्हणजे आजूबाजूनी तुरीची झाडं लावलेली होती. त्याच्या अगोदर गेल्या वर्षी तुरी लावल्या होत्या. ती झाडं खूप मोठी झाली. गेल्या वर्षीसुद्धा त्याला तुरीच्या शेंगा लागल्या आणि ह्या वर्षी त्यांनी पावसाळ्याच्या अगोदर परत त्या तुरीच्या झाडाची छाटणी केली आणि परत परत त्या झाडांना शेंगा लागल्या. म्हणजे 2 वर्षापूर्वी लावलेल्या तुरीच्या झाडांना डबल पीक आलं, हे मी पहिल्यांदाच ऐकलं होतं. छाटणी केल्यामुळे इतक्या शेंगा लागल्या त्याला आणि फांद्या खूप जास्त फुटल्या. आणि त्यांनी बघा घराच्या पाठीमागं शेती आहे ना, तिथंसुद्धा बघा त्यांनी सगळ्या प्रकारच्या भाज्या, फळांची झाडं, सगळ्या प्रकारच्या भाज्या सगळं शेतामध्ये थोडं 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 सगळं असं लावलेलं आहे. इथे लावलेलं आहे बघा लसूण, मिरची, कोथिंबीर आणि मेथीची भाजी वगैरे सगळं. इकडे आळू आहे बघा, आळूचे गड्डे लावलेले आहेत. आळूसुद्धा बघा खूप चांगला असतो शरीराला खायला आणि शेतात आळू असला की तो खाजत वगैरे नसतो. तर असं आम्ही शेतात सगळीकडे फेरफटका मारला. फळं झाडं तर सगळी लावलेली आहेत. अक्षरशः अंजीरची झाडं आहे, पेरूचं झाड आहे, नारळाची झाडं आहेत, केळीची झाडं आहेत, असे सगळ्या प्रकारची झाडं जी आहेत ती त्यांनी लावलेली आहे. की ती झाडं मोठी झाली की एक अर्धं फळसुद्धा आपल्याला विकत आणायची गरज लागणार नाही. एवढी सगळी झाडं शेतामध्ये लावलेली आहेत. आंबा आहे, शेवगा आहे, अंजीर आहे, पेरू आहे, फणससुद्धा लावलेला आहे. अशा सगळ्या प्रकारची झाडं जी आहेत ती लावलेली आहेत आणि आता सगळ्या झाडांना बऱ्यापैकी फळंसुद्धा यायला लागलेली आहेत. तर हे बघू शकताय, हे छोटंसं शेत होतं पाठीमागं घराच्या, तिथेच ही भाजीपाला लावलेला आहे बघा.
ही काय हो? ही पिवळं पिवळं.
शेप आहे. शेपाला बी आले तर कोण खात बी नाही ती बघा आमच्यात.
हम्म, हम्म, हम्म. हा, शेपूची भाजी कोणालाच आमच्यात बी आवडत नाही.
खात नाही ती म्हणून आपलं बी धरायचं.
कांदा बिंदा बरं लावलेत आपले, वांगे ही लावलेत सगळं.
वांगे लागले ते आता बघ निघते बघा पुढे. कुठं कुठं निघते ते एखादं.
गावाकडं आल्यानंतर शेतात येण्याचा आनंद हा खरंच खूप वेगळाच असतो. मला तर खूप शेतात यायला आवडतं. तर ताईच्या बंगल्याच्या शेजारीच ह्या ताईंचं शेत आहे. ह्या ताईंचं नाव सांगते. ह्या ताईंचं नाव आहे संगीता ताई, म्हणजे मी संगीता ताई म्हणत असते. खूप छान स्वभाव आहे त्यांचा आणि मला खरंच माझ्या मोठ्या बहिणीसारखेच वाटतात, त्याच्यामुळे मी त्यांना संगीता ताई म्हणत असते नेहमीच. इकडं ताईकडं आल्यावरच भेट होते त्यांची. तर इकडे बघू शकताय मिरच्या कशा लागलेल्या आहेत, अशा उलट्या मिरच्या आहेत. नवलच वाटलं हे झाड बघून, मला एकदम लक्ष गेलं. मी एक एक झाड सगळं आहे ना, असं मिरच्याची झाडं जी आहेत ते एक एक प्रत्येक झाड असं लक्ष देऊन बघितलं तर खरंच वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या मिरच्या होत्यात. ह्या तर उलट्या मिरच्या मी पहिल्यांदाच पाहिल्या की अशासुद्धा मिरच्या येऊ शकतात आणि पूर्ण अशा उलट्या उभ्याच होत्या. तर ताईचं चालू होतं मला काय काय द्यायचं तोडून. तर शेतामध्ये आल्यानंतर बघा शेतामधलं देतात, तर ते चालत त्यांचं चालू होतं वांगे तोडायचं काम.
अशी तोडून पानं? तोडेल तसं येतं का हे?
ते वांगे तोडत होते आणि मी त्यांच्याशी बसून गप्पा मारत होते इकडच्या तिकडच्या, कारण खूप दिवस झालं होतं आमची भेट पण झाली नाही.
हे तोडेल तसं येते का?
जवळ जसं जसं 5-6 महिने झाले असेल आमची भेट झाली नव्हती.
दसऱ्यात लागा आमच्या तिथं पण एक आजोबा आलतं विकत घेतली होती.
तेवढ्यात माझं लक्ष गेलं बेडग्या मिरचीकडं. त्यांनी सांगितलं मला ही बेडगी मिरची आहे.
बरं केलं लावायचं.
बेडगी मिरची लाल असताना तर पाहिली होती, पण छोटी असताना कशी दिसते ते तुम्हाला मी दाखवते.
छान पण लागते वही चवीला. हां.
आणि कांद्याची पात म्हणजे इतकं बघू शकताय, माझ्या आवडीची भाजी म्हणजे कांद्याची पात.
आता घाटात पुढच्या वर्षी सांगते तुम्हाला.
कांदे बघून तर खरंच इतकं असं वाटायला लागलं की शेतातच राहायला पाहिजे खरं तर, इतकं छान वाटत होतं.
भाजी तुमच्याकडची आणा म्हणून. आता कळलं ना तुमच्याकडे भेटते ते तिथं गेल्या वर्षी हे आता ह्या.
आणि तेवढंच त्यांनी सगळं खायपुरतं माळवं लावलेलं होतं शेतामध्ये. कोथिंबीर, मेथी, कांदे, वांगी
लावून द्यायचं नुसतं माझ्याकडे फोन करायचा अर्धा.
हां हां.
असं सगळं थोडं थोडं घरी खाण्यासाठी लावलेलं आहे त्यांनी.
हां.
आता काय टेन्शन नाही आता.
आता दरवर्षी येईल मग.
हा, विकत आणावं लागते 10 रुपयाची चिमट बरोबर देते तिकडे.
मग दिलती की ती काय अशीच हो काय माझ्या हातात हाय एवढी दिलती त्या आजोबाने.
हा, लय
आंबड्याची भाजी मला नव्हतं माहिती ह्याचं झाड एवढं मोठं होत असतंय.
लय मोठी होती. मग तिथं आता यंदा बी धरायचं, इथं कोट्यावर बी टाकायचं आणि रानात बी टाकायचं.
हां, केवढं मोठं झालं की झाड.
पाणी असल्यामुळे येऊन द्यायचं लय कटाळा येतो.
हम्म.
मी रानात आले की सग कोणा बी काल राणी आलती माझा मागा आणायचं.
हम्म.
तिला म्हणलं निमावं.
आंबाड्याची भाजी. आता आंबाड्याची भाजी मी तोडून घेतली, मला आवडती पण.